1 मे हा ऐतिहासिक दिवस आहे, जेव्हा 1960मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. 1 मे 1960 रोजी बॉम्बे राज्याचे विभाजन झाले. त्यानंतर महाराष्ट्र आणि गुजरात ही दोन स्वतंत्र राज्य झाली. महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी अनेक वर्ष प्रदीर्घ संघर्ष सुरू होता. हा संघर्ष महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. संतांची भूमी म्हणून ओळखला जातो. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी म्हणून ओळखायला या भूमीमध्ये अनेक संत महंत होऊन गेले, राजे महाराज होऊन गेले. छत्रपती शिवाजी महाराज हे याच मातीत होऊन गेले. महाराष्ट्र दिन सामान्यतः महाराष्ट्र दिवस म्हणून ओळखला जातो. हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक राज्य सुट्टी आहे, जो 1 मे 1960 रोजी मुंबईच्या फाळणीपासून महाराष्ट्राच्या निर्मितीच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. महाराष्ट्र दिन हा सामान्यतः परेड, राजकीय भाषणे आणि समारंभ, महाराष्ट्राचा इतिहास आणि परंपरा साजरी करणाऱ्या इतर विविध सार्वजनिक आणि खाजगी प्रसंगी संबंधित असतो. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व महान योद्धा छत्रपती शिवाजी महाराज, दलितांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले, जहालमताचे प्रवर्तक लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर अशी अनेक अनमोल रत्ने याच मातीत जन्माला आली. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यासारख्या ज्ञानी संतांनीही याच भूमीत जन्म घेतला. गानसम्राज्ञी लता मंगेशकर, क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकर, विक्रमादित्य सुनील गावस्कर, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके, स्वरसम्राट पंडित भीमसेन जोशी व अविरत समाजकार्य करणारे बाबा आमटे इत्यादी सर्वांचा महाराष्ट्राला सार्थ अभिमान आहे. त्यांनी आपल्या शौर्याने, कर्तबगारीने महाराष्ट्राचे नाव जगात अजरामर केले. मराठी भाषा महाराष्ट्राची समृद्ध भाषा आहे, मायबोली आहे. महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू तर राज्यपक्षी हरियाल आहे. गणेश चतुर्थी हा महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण सण आहे. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात 10 दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. असा हा सर्वांग सुंदर महाराष्ट्र मला अत्यंत प्रिय आहे.